मराठमोळे कलाकार आपल्या अभिनयाने आणि त्यांच्या कौशल्याने एखाद्या कार्यक्रमातून, मालिकेतून किंवा सिनेमातून प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करतात. त्यापैकीच महाराष्ट्राची हास्यजत्रा म्हटलं की डोळ्यासमोर उभ्या राहणाऱ्या काही मोजक्या चेहऱ्यांपैकी एक म्हणजे हास्य महारथी अभिनेते समीर चौघुले यांचा. कधी चार्ली चॅपलिन, कधी शिवालीचे वडील, तर कधी कोहली स्किटमधील भांडावून गेलेलं कॅरेक्टर, अशी अगणित पात्रे हमखास साकारत रसिक प्रेक्षकांना पोट धरून हसायला लावणाऱ्या समीर चौगुले यांनी आता महाराष्ट्राची हास्यजत्रा हा शो सोडला आहे का, अशी चर्चा रंगली आहे. या चर्चेमागील खरं कारण म्हणजे समीर चौगुले यांनी शेअर केलेली एक खास पोस्ट. या पोस्टमधून त्यांनी त्यांच्या नव्या कार्यक्रमाची घोषणा केली आहे. हा नवा कार्यक्रम म्हणजे सम्या सम्या मैफिलीत माझ्या. समीर चौगुले हे सम्या सम्या मैफिलीत माझ्या हे दीड तासाचे एकपात्री कथाकथन सादर करत आहेत. तर ही पोस्ट शेअर करत त्यांनी याला भलं मोठं कॅप्शन देखील लिहिलं. त्यावरून आयुष्यात सुखी होण्यासाठी काही गमतीशीर पण महत्त्वाच्या टिप्स घेऊन ते आपल्या भेटीला येणार आहेत. तर समीर चौगुले यांच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत शुभेच्छांचा वर्षाव केला. तर या कार्यक्रमासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.